गुड मॉर्निंग मंडळी. हे बघा, तुम्हाला जे मी म्हणलेलो ना की धुकं गेल्यानंतर जो काय नजारा आहे ना तो असा आहे. बघा, पवनचक्क्या एवढ्या जवळ आहेत ना. बघा, तुम्हाला दिसत असतील प्रत्येक पठारावरती प्रत्येक, आणि हे घरांच्या एवढ्या जवळ आहेत ना, अक्षरशः इकडं घरामध्ये <laughs> फॅन पण लावायला लागत नाही. विचार करा, एवढं थंड वातावरण असतं इकडं. बघा, तुम्ही बघू शकता, काल हेच आपल्याला क्लिअर दिसत नव्हतं. आजचा व्ह्यू बघा आणि सुंदर असं आकाश बघू शकता तुम्ही. हे फिलिंगच वेगळं आहे मंडळी. बघा, एवढं प्रसन्न वाटतं ना सकाळी, तुम्हाला सांगू शकत नाही. हे फील घेण्यासाठी इथे यायलाच पाहिजे. बघू शकताय तुम्ही.